चानियाचा आवाज येतो तुमका, चानी आराडता. तर नमस्कार मंडळी, तर कोंबो आराडलो. येवा कोकण आपला असा, कोकणात सगळ्यांचं स्वागत असा आणि माझ्या व्हिडिओत तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. तर आजची व्हिडिओ अशी काय खास अशी नाही, मग बरेच दिवस व्हिडिओ बनवू नाही म्हटलं आज व्हिडिओ बनवूया. तर झोपलेला चेहरो तुमका बांबलेगत दिसत असत ना, झोप झालीच नाही, झाली पण ती अर्धी झाली अर्धी नाही, कारण का रात्री गेलेलो आम्ही डबल बारी, तर डबल बारीतून येईपर्यंत 3 वाजले, 3 वाजले. त्याच्यानंतर झोपले. आता वाजले 8:30 9. सिद्धापवन फोन केल्यान की जरा त्याच्या काहीतरी जाऊचा म्हणून, तर म्हटलं ये. तर मी काय आंघोळ विंघोळ करूच नाही म्हटलं, डायरेक्ट आता जातं, कारण येऊन मी दुपारी आंघोळ करतले. तर म्हणून असं परड्यात बसलेलं आहे बघा, नारळाची झाडा, पाठी बावडी आहे. बघूया सिद्धो कसं येता, काय खंय जावचा. आमचो कोंबो आज लय आराडता, कोंब्याक बघू काय आज, उद्या शुक्रवार हा, काल झालो बुधवार. तर येऊन वगैरे आंघोळ करणार. दिवसभरात काय काय होतं काय माहिती ना. आमच्याकडे मॅची पण चालू होतात 19 तारखेक, 19-20 KPL कुणकवळे प्रिमियर लीग. जसे IPL चालू असतात तसे आमची प्रीमियर चालू असतात. तर चला जा, गरमी चालू झाली आहे. आंबे इंबे खालास मा सगळ्यांनी, आंबे नाही खाला असेल ना माका मेसेज करा, तुमका आंबे पाठवून देते, पैसे घेतले, फुकट नाही. कारण काय सध्या ना आंब्याचो रेट जास्त आहे, कारण का पाऊस पडलो तर कोणाक आंबे होय असतील तर माका मेसेज करा, कमेंट करा, मी इंस्टाग्राम IDक मेसेज करा माका, मी देतोय पाठवून. जे असत सगळीकडे भेटतं, फक्त रेट जरा खंय 700, खंय 800, खंय 1200. देवगडचो हापूस आंबो तुमका 1200 रुपयान भेटतलो, मालवणातलो आंबो तुमका 700, 800, 500, 600पर्यंत भेटतलो डझन. हा, नाही तर म्हणशाल तुम्ही की पेटी पेटी पेटी, तसो विषय नाही, डझन भेटतात आंबे. तर चला, सिद्धो इलेलो हा, मी जातोय आणि जरा बघूया सिद्धाच्या ह्याच्यात काय काय चालू आहे. इले रे. तर मंडळी, मी इल्लय ना त्यांच्याकडे ना, सिद्धासोबत इल्लय ना, तिकडे ना एक झाड आहे बघा. ह्या ना झाड एका ना तेजपत्तो, म्हणजे ह्या मसाल्याच्या ह्याच्यात वापरतात, मसालो बनवण्यासाठी जो पान वापरतात ना, तेजपत्तो. तर ह्या झाड आहे बघा पुरा यांच्याकडे, तेजपत्त्याचा, मसाल्याच्या पानाचा झाड. आणि त्याका लागा ना मोहरीचा झाड, खाली अळू हा. सिद्धाचं हडे, सिद्धाचं हडे काम चालू आहे, बारीकसं काम घेतलं ना, बाकी मोठा काम त्याचा मालवणात चालू आहे. ते आमचे भाई
जरा कमी आहे गं. हा?
बघते मी वर जाऊन तुमका दाखवते. काय एवढं त्यांनी बारीकसंच काम घेतलं ना, जर शिडी लवांडली ना तर माझं लोंडो उडतलो. कसो तो बघ, कसो बसलो हा बघ, कुमकुमीत हा म्हणजे सिद्धो.
ए सिद्ध्या, शिडी लवांडली ना? ह्याच्यावर घालूचा.
काय
हे मला घरात घातल्यावर काय घातलं?
नाही मोडता किती आहे.
नाही मोडायचा.
हे नाही बाथरूम घातलं. ह्याच्यावर पहिला घातलेला, हे आता ह्याच्यावर घालूचा. किती आहे ते? 16 16 इंच वाढवून ना स्लॅब घालूचा. घराकच घालून घ्यायचं ना सिद्ध्या.
पुढच्या टोकाक, पुढच्या टोकाक.
पुढच्या डोक्याचा.
कापूचा लागतो इथं.
वरच्या टोकाक.
हो, एक पुढे.
हा, मसाले व्हायचाच घे ना कॉन्क्रीट.
एवढा येतो.
वर जाताना ना.
हे मध्येच राहताय, वर होणार आणि खाली होणार.
नाही नाही, तो कट करू होयो, पण ते रिपीच्या लेवलच जाताना स्लॅब.
रिपी रिपी लगत धरून मारू गोय कट.
रिपीच्या लेवलच स्लॅब जाताना.
होय.
पत्रो काय ओढ काढूचो लागतो ना तो. नाही सिद्ध्या, नाही ना.
तुझ्या माहीत आहे, आज इलो तो काय ते काय काम इलो मनात दाखव गेलो काय खेका इलो.
हो, कामाक गेलो दोघे जण, हे बघा.
हा.
माका घेऊन इलो कामाक.
मग ते काम करण्याचा त्याला पाठवलं
अरे.
आहे ना.
दुसऱ्या कामात.
चला, काम नाही चालू.
हे बघा ह्याच्यावर ना ह्याच्या ह्या ठेवलेला कशासाठी?
काम नाही चालू तर मग कामगार खयो.
हे बघा एवढे एवढे
कामगार झोपले.
काय
दमले.
जवळजवळ ना 2 इंचाची ह्या ठेवलेली आहे, कारण काय असं एक लेंटर टाईप आणि त्याच्यानंतर वरती स्लॅब आहे त्याला मी ठेवची असता.
दमले ना. दमले ना हो.
ह्याची अशी कामं असतात, मोठमोठी कामं आहेत.
पटकन काय कर पटकन.
मालवणात चालू हा मोठा काम. 3500 स्क्वेअर फूटचं बंगलो हा, त्याचं काम घेतलं ना.
आता रवची रापत पाहिजे. ऐकलं?
आणि ह्या आता अशी बारीक सारीक कामं
हा.
रापत रवची.
करत राहू गई ना हो.
उद्याच्या वती आहे ना.
हा, उद्याच्या उद्या.
तर ह्या
खडी वाळू.
खडी वाळू वाळू ती का आपली हा.
आणि खडी
हे बघा असं काहीतरी आहे पूर्ण हे
खडी आणतो.
वाळू जवळच आधी.
कर ना, ह्याची कामं करता तो काय तो
जवळ म्हणजे आता तुका सांगलेला होता, जवळ म्हणजे तितकी जवळ हा आता.
वाळू जवळ. वा.
स्वतः काम करता स्वतः. कधी कधी कामदार नसले ना स्वतः काम करतलो.
ते दिवशी सांगलास खडी वाळू सांग आणून टाकतोय म्हणान.
हा.
हा, आता काय सांगलास मग?
त्या ह्याच्यावर ना एक खिळो मारूचो होतो, तो सिद्ध्यान माका सांगल्यान तू मारून दाखव म्हणून. तर माका सांगल्यान ना मी तीनो केळ्यांची सत्यानाश केली बघा. तीनो खिळे बेंड झाले. पण सिद्ध्यान एका टायमिंगमध्ये असो एका ह्याच्यात आतमध्ये घालेल.
कसले ते पाहुणे
हा.
एक्सपिरियन्स बोलते ना,
मामाची हिल मेला कसले ते.
कोण?
त्याच्यामुळे गाडी घातल्यान माका ना सत्यानाशी कसं तो खाली जा, खाली जाऊचं आहे ना.
मामाचे हे.
माका व्हिडिओ बनवू का होता तर मी खाली कित्याक जाऊ.
दोन गाडी
कोण हो?
केळीची बाग पण केळी एक नाही.
रुपलो आणि.
हा.
कोणा?
<laughs> पाय दे आणि जा घरात बुतून. कसला ऊन लागता बघा. मग केळीची ना हे बघा पान घेतले डोक्यावर, पटकी येऊ म्हटला, डोळ्यातून पाणी येऊक लागला. आणि एक विषय काय आलो माहिती आहे, त्या काकीक सांगलो आमका थंड पाणी द्यावं म्हणून. <laughs> काकीक थंड पाणी दिल्यावर कसलं पाणी दिलं आणि एकदम गार पाणी दिलं. दाखवते त्यामुळे तुमका. हे पाणी दाखव, पुरं बर्फ झालो.
फंटा दिला ना, पण पुरं घा ना बर्फ झालो पुरो. आणि सिद्धाक सांगल्यान पी म्हणून. गारेगार पाणी, थंडीगार पाणी.
थंड गिरगेर पाणी.
होय, एवढंच स्लॅब आहे, एवढंच. खेचर खेचर असं आपण बाथरूमार असं खाली आंघोळ करायची व स्लॅब घालायचं. <laughs>
आणि कधी काम कधी करायचं?
काम उद्या करायचं. आज काय करायचं, आंघोळ करायची, घाम इलो की खाली जायचं. आमचे सिद्धेश पोळ कॉन्ट्रॅक्टर, स्लॅब वगैरे घालत असेल तर तुम्ही यांका फोन करा, नाही तर माका मेसेज करा, माका फोन करा, मी ह्याचो नंबर देते. ह्याचो कधी कधी बंद लागता हा फोन, कारण का त्याका नेटवर्क नसतं. पण त्याका सांगले बरे जग BSNLचा कार्ड घे. आता तुम्ही केळीची बाग बघा. 10 वाजून 55 मिनटं असताना ना त्यांनी आमच्याकडे बॉटल दिल्यानी की ही आम्ही वित्रासाठी पाण्या ह्याच्यात ठेवायची उन्हात. मी पिघालय पण ही बॉटल का पिघा बघणार नाही बघा. म्हणजे बर्फ झालो, किती स्ट्रॉंग बर्फ आहे बघा. म्हणजे व्हायचं जिथं आलो फक्त, म्हणजे या पाणी पिला तर मराक होईल म्हणजे. म्हणजे आमचं आयदन पडलं, हलता रे पुरं हलता. आमच्याकडे ना 19-20 KPL चालू होता. तर ते आज तारीख आहे बघा किती आहे, 10 तारीख आहे आणि वाजले आज 11:30. आणि ते एका टीमचे ना हे फिल्डर ही प्रॅक्टिस करतात बघा. वाजलेत किती, 11:30 वाजता. काय यांका करकरी इली आहे बघा. 1, 2, 3, 4. संघ मालक आणि आयकॉन. संघ मालक बॅटिंग करता, आयकॉन है आयकॉन किपिंग करता. आणि त्यांचं एक फास्ट बॉलर सागर नलावडे हे काय यांका उतिलो. संध्या पहिला बक्षीस घेऊन जातलं, पहिला बक्षीस नाही, ज्यानी प्रॅक्टिस चालली आहे त्यानी म्हटला. <laughs> सौरभ आणि सिद्धे हे दोन. तुझी खयची टीम हा?
माझी सुख करता स्पोर्ट.
सुख करता स्पोर्ट. आणि हे आमचे समर्थ स्पोर्टचे मालक, हे आमचे मालक आहेत हा टीमचे. कसं हा बघा गडगडी. नेटमधली प्रॅक्टिस चालू आहे म्हणून सावंत. हा उत्तम असा पटकार.
व्हिडिओ चालू केल्यावर मारल्यावर बघा, पण तीन चार यात अटकी दिले.
चल सौरभ टाक. White ball Sagar Nalawade. हा काय आणले एवढी व्हिडिओ करून फुकट घालायला. ते पटापट टाका आता.
माझे व्हाईटचे दाखव.
चल, ते फोन उचलूक सांग त्या वांडरांका. हा बोल्ड, क्लीन बोल्ड, मधलोच बोल्ड नेल्यान त्यांनी. प्रॅक्टिस किती वाजता चालू आहे का? 12 वाजता. सौरभने ह्या केला नाही का? काय? दुपारचे 12 वाजता भरलेली या खेळाची. मनोज सावंत, सौरभ राणे आणि समोर सामना करत आहे मयुरेश पवार. आय घातली आणि ह्याला घेतली.
एकच सगळ्यांका मारता. नाही ते काय?
अरे ज्यांनी सांगलेले आणलो ना मामांकडून, त्यांनी सांगलेले इकायची नाही डोरा.
चार जरा का स्वर्गवासी करीत तो मामा सगळं.
तुझ्या भावके पाहुण्याक का आम्ही? बांदेकरा होय. पप्पू कालानी.
किती वाजता? माझं काम करतो.
लावतले मुस्काटात धरून तुझ्या आता.
हिंमत हा.
हिंमत दाखव.
अरे तुका खयचो प्लेअर होय सांग, मी तुका
गाडी माहित नाही.
घे घे.
कोण कोण?
हे झाला, हा झालं.
कोण रे? अरे ए तुका ए चोत मारे, तुका सांगू गेला ना तुझी रांडेचे मी देतोय म्हणून.
हा चल.
नाही जाऊ, रातचा सांगू गेला ना लवडे.
तेवढा त्याका सांग, तेवढा त्याका इला असतात.
अरे बघ, असे काळे धंदे करूचे नसते म्हणून अशी गाड
काळे खंय गेल्लो आम्ही?
काळो जातो.
मी त्याचा सांगण्यात नाही होय. आमका शेतात आमटी करून सांगितले होते ना.
मस्तपैकी झोपणार होता. हे इले आंबे नेऊ. 3 वाजले. 4 वाजता होता मॅच एक आमका. हे आम्ही इलो मालवणात ना आंबे नेऊसाठी. बंटे उद्या मुंबईत चाललो. कसला गरम होता. तर आंबे नेऊ किल्ला, आंबे बघूया आता कसे आहेत. आंबे आहात? आंबे इले? आंबे येऊक नाही वाटत. आंबे इले आहेत. बंटीची मावशी आहे इकडे. मावशीकडे घेऊ किलो बघूया. आंबे घेऊ किलो बंटी. हा वाजता मुंबईत चाललो. किती? 3, 6, 9, 12. एक डझन. कशी पेटी आहे काका नो? कशी सांगले?
आता दिला तुमच्याकडे आंबे बघू बोललो.
कशी पेटी हो काका नो?
गेलाय ना.
ही
600 रुपयाची पेटी डझन. जे हायवे गेलास ना, मालवण हायवे, हे बघा.
गेल्या वर्षी किती डझन नेलेलं माहिती आहे का? 14 का 15 डझन नेलेले.
गाडीत तो?
थारमधून.
हा हा हा, थार घेऊन आला तर ही आले ना. हे बघ, ह्यो हायवे का ना, भोसले हायवे बघा. मुंबई हे हडे मालवण, हडे कसाल हायवे का भोसल्यांचा म्हणून. 600. ह्यांच्याकडचा कधी इलाज नाही बघा. हे मँगो पल्प भारी लागतं दुधात घालून. कसलं पिऊ आम्ही.
म्हणजे मी किती घेऊन गेलोय आपल्या फ्रीज मध्ये होते माहिती आहे ना.
दुधात घालून पिऊ, असंच पी मी, भारी लागा.
बाबू तर असाच पितो. फ्रीज मध्ये घेतो.
भारी लागतंय. चापाक. ती आमच्या मालवणात दिली हा, हे हय राहता आमच्या मालवणात भोसल्यांकडे. बघा.
तिथं ब्रँड अँबॅसेडर आहे हा.
तिका पाणी बघा, कायम पाणी पाजलेलं असतं. आमच्या मालवणातच राहता, कधी हय राहता, कधी बघूची त्या वेगवेगळ्या ठिकाणी असतात.
ब्रँड अँबॅसेडर.
ब्रँड अँबॅसेडर तुमका दाखवतो मी थोड्या वेळात. कोणचं
ब्रँड अँबॅसेडरचा पीए.
PA.
Hello hello हा hello hello.
Hello hello.
Hello, कोण? धन्या. हा, बोल, बोला.
काय सर?
हा हा, आतापर्यंत 250 भरल्या पेट्या. होय होय. रेकॉर्डिंग ऐक जा, रेकॉर्डिंग ऐक. हा, रेकॉर्डिंग पाठवलं ना. हा हा हा, 250 भरले, एक साईड भरली आहे, एक साईड मारतो, आणतो गाडी 9 वाजेपर्यंत डोंबिवली. हा, रिपोर्ट तगडा आहे आपला. हा हा, तुमच्याकडे अजिबात पार्सल मी घेणार नाही फुकट कोणाचा. हा.
ओंकार मालवणात दिलो तर आम्ही दुर्गा माऊली ट्रॅव्हलने आता घरात जातो. ओंकार सर आमचे आहेत, ते बोलले चला मी तुम्हाला सफर करवतो. आणि हे दुर्गा माऊलीचे मालक हा. तर मॅच चालू झालेली आहे आमची. आहे सर, हे बघ, हे मोठं आहे, हे बघा, हे मोठं मोठं माणूस आहे ह्यो. ह्याच्या क्लब मधून घेऊन इलेलो होता का. हा, साऊथ ते ह्याच्यावरून आलेलं आहे, बँगलोरच्या क्लब मधून सावंत. हा, आणि तो राजगो काय काय कामाचो नाही हा तो. तर खेका घेतलाय त्या का हे ना. आता मॅच चालू आहे, 10 ओव्हरची मॅच आहे आमची, प्रॅक्टिस मॅच आहे आमची. वॉर्मअप मॅच ना मैरे, वॉर्मअप मॅच किती ओव्हरची आहे?
10 ओव्हरची.
10 ओव्हरची. जिंकत आहे का थम्सअपची बॉटल?
नाही ना, थम्सअपची नाही, बियरची.
तसला करायचं ना आपण. आमची अर्धी टीम थंय उभी आहे, बॅट्समन बॅटिंगमध्ये आम्ही.
अरे हा विराज पवार, विराज पवार आलेले आहेत तिकडे. दादल्याचो काहीतरी विषय घ ना दादल्याचो. आणि पहिली बॉलिंग करत आहेत मनोज सावंत, सूट बूट घालून आलेले आहेत. नाही बघ खय जाऊलय तो बघ हय. आणि आमचे आजचे पंच आहेत, 10 ओव्हरीचे पंच दादल्या पवार. आणि पहिला बॉल, पहिला बॉल पॉवर प्ले मध्ये आतमध्ये राहायचंय सर्व प्लेयरनी. पॉवर प्ले मध्ये सर्व प्लेयरनी आतमध्ये राहायचंय, एक पण प्लेअर बाहेर दिसता नाही मला. आणि पहिलाच बॉल उत्तुंग असा बॉलिंग बॉलिंग बॉलिंग. अशा रीते पहिला बॉल पडलेला आहे. नॉन स्ट्राईकला विनायक इंदुलकर, स्ट्राईकला सौरभ राणे. विकेट किपिंग करत आहेत विकास इंदुलकर. कधी पिच न पाहिलेले आज पिचमध्ये आलेले माणूस आहेत. आणि दुसरा ball well played. Bowling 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 Manoj bowling, अशीच बॉलिंग करत राहा. आणि तिकडे उभ्या सागर नलावडे आमचे क्रिव ब्लॉकचे मालक ओनर आज आलेले आहेत. दुपारी 11:30 वाजल्यापासून प्रॅक्टिस हे करत असत ते. ते 7 वाजता मी नव्हतो उपलब्ध. तर अशा प्रकारे तिसरा बॉल पडत आहे आणि बॉलिंग LBWच्या साहाय्याने करण्यात आलेला हा आउट हा. पंचांनी कोणत्याही इशारा दिला नसल्यामुळे इथे आउट देण्यात नाही येत आहे. पंचांका बॉल समजलेलो नाही. अशा प्रकारे नॉन स्ट्रायकरचा स्ट्रायकरला गेलेला आहेत विनायक इंदुलकर. राईट्स ऑफ बॅटमन्स. उत्तुंग षटकार आणि चौकारांचे बादशाह मानले जातात. आणि ऑफ साईडला उभे आहेत ते संदीप संदीप सावंत. विनायक इंदुलकर यांची बॅटिंग पाहण्यासाठी आलेले ते संदीप सावंत हे पुढे आलेले आहेत. इलो षटकार दिलो पटकार, इलो बॅटीर गेलो बाहेर. आणि असो मनाने निधीला सुपला शॉट. उत्तुंग ऑफसाईड कॅच होते, पण बंटी करवडे यांना काही जमलेला नाही आहे बॉल. अजून पण 3 रन येण्याची शक्यता आहे. हो हो, व्हायनातलो बॉल गेलो पायरीत आणि गावाक नाही आमच्या बंटीच्या हातात. षटकार आणि चौकारांचे बादशाह मानलेले जाणारे सौरभ राणे आज थोडा सेटअप होण्यासाठी. ओ वेल, बबन मेस्त्री यांच्या हाती.
सौरभ राणे यांनी अशा प्रकारे 2 रन धावून काढलेले आहेत. विनायक इंदुलकर कॅल्क्युलेटर असं मानलं जातात याला आणि इथं थ्रो करून आउट होण्याची होऊ शकले असते पण आउट झाले नाहीत. चांगली बॉलिंग टाकलेली. अशा प्रकारे धावफलकावर किती लागलेले आहेत विनायक इंदुलकर? 7 धावा, 6 बॉल 7 धावा. विद काय बोलतात रे ते विना मोबदल्यात 6 चेंडू 7 धावा. चांगली सुरुवात झालेली आहेत. पवार कॉमेंट पंचांच्या डाव्या बाजूने मारा करतील, उजवी बाजूने मारा करेल सॉरी. आणि अशा प्रकारे उंच असा फटका टोलवलेला आहे. 4 रन, एक टप्पी झेल पकडत आहेत. अशा प्रकारे 2 रन धावून काढलेले आहेत. पंचांच्या उजव्या बाजूने मारा करत चांगला बॉल सौरभ याने टोलवलेला आहे. आणि अशा प्रकारे फुल टॉस देऊन दुसऱ्या बॉलाची सांगता करत 18 चेंडू 42 धावा. 18 चेंडू 42 धावांची आवश्यकता. होय होय, ए लागलं लागलं.
पाय लागलो पाय लागलो विचार व्हिडिओ करता
मोबाईल असोचा हे दाखव. 16 चेंडू 42 धावा.
तो अर्धा याच्यावर पिजारी लोक स्टंपात ये मिडलला, ये मिडलला क्या हा बघला.
तुझो बॉल पकडू की माझो बॉल पकडू अशी गत. अशा रीती 2 धावा. संघ अ आणि संघ ब असे दोन ह्या होते. त्यामधले संघ ब जिंकलेला आहे. संघ अने पहिली बॅटिंग करून 77 रन केलेले आहेत. आणि समोरच्या सामन्याने आणि समोरच्या
तुझे पाय मोडतील तरी सांभाळू काय ओडीएर सगळी फिल्डिंग आणि बॅटिंग.
सशा सारख्या काय करता धर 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 धर. दादलो दादलो दादलो
अशा प्रकारे बॉल बावड्यात गेलेलो हा. जा बावडे आणता चल. तर अशा प्रकारे
तो मारे तो मार काय दोन आणूक बरे तुका.
<laughs> पळताव. आजची व्हिडिओ आम्ही हे समाप्त करतो. होय होय.
हा?
हे आमची एका टीमीत होते, हे एका टीमीत होते, आम्ही एका टीमीत होतो. सागरू आमच्या टीमीत होतो.
आमच्यात नव्हतो.
हा
वा रे काळ्या.
बहीण माका.
नाही रे, ते आमका बघून पळातच बाई ना बसा.
या बैलाक बघून पळत आहे बाई, बैल.
Big thank you for being here.
बहुत बहुत धन्यवाद.